मुंबई गोवा महामार्गावर वागदे डगळवाडी येथील जीर्ण झाड मुंबई गोवा महामार्गात तुटून पडले. सुदैवाने जीवितहानी झालेली नाही. महामार्गावर वाहतूक सुरू असताना अचानक जीर्ण झाड कोसळले असून वाहतुकीची काही काळ कोंडी झाली. हे झाड महेंद्र दळवी, अनुलोम जनसेवक रुपेश साळुंके, वागदेतील ग्रामस्थ यांनी हटविले. परंतु संबंधित प्रशासन या ठिकाणी पोहोचू न शकल्यामुळे ग्रामस्थांमध्ये व वाहनचालकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत होती.
मुंबई गोवा महामार्ग आहे हा आणि हा महामार्गावरून अनेक गाड्या जात असतात इथे. तरी हे अजीर्ण झालेलं एक झाड होतं, ते मोडून पडलेलं अर्ध आणि तिथे कोणी बाईकवाला म्हणा किंवा शासकीय कर्मचाऱ्यांच्या गाड्या इथून जात होत्या, कोणीही तिथे थांबलेलं नाही. आम्ही आमची गाडी थांबवून आम्ही ओरोसला गेलेलो, गाडी आमची थांबवून ते झाड बाजूला केलं, पण शासकीय कर्मचाऱ्यांच्या गाड्या जातात, कोणी त्याची दखल घेत नाही. बी एन सीचे अधिकारी तिथे हवे ह्याच्यात खुर्चीवर बसून झोपा काढतायत, पण ते अजीर्ण झालेलं झाड अजिबात त्याच्याकडे कोण ढुंकून त्याच्याकडे कोण बघत नाही आहे. ते कोणाच्या बाईकवाल्याच्या डोक्यावर पडेल किंवा कोणाच्या बसच्या डो बसवर पडेल आणि तिथे अपघात होईल, याचं काही कोणाला ते देणं घेणं नाही. शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांना त्यातलं का काही देणं घेणं नाही आहे. त्याच्यात जो भरडला जातो तो सर्वसामान्य माणूस, कोणाच्या तरी बाईकवाल्याच्या डोक्यावर पडला तो तिथे गतप्राण होणार, त्याचं कोण शासन त्याला भरून देणार आहे काय?
मोठमोठी झाडे महामार्गावर अखेरची घटका मोजत उभी आहेत. प्रशासनाचा याकडे दुर्लक्ष असल्याचे यावेळी पाहावयास मिळते व एकीकडे हा महामार्ग म्हणजे अक्षरशः पावसाळ्यात मृत्यूचा सापळा बनू लागला आहे.